नमस्कार. चला आज आपण बघणार आहोत पौष्टिक आणि पारंपरिक पदार्थ, तो म्हणजे ज्वारीच्या लाह्या. इथे एका भांड्यात मी पाणी घेतलेलं आहे, चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. या लाह्या श्रावण महिन्यात नागपंचमी दिवशी नैवेद्य म्हणून केल्या जातात. इथे पाण्याला उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आपण अंदाजे एक वाटीभर ज्वारी घालूया. ही आपली नेहमीचीच भाकरीला वापरतो ती ज्वारी आहे. लाह्यांसाठी एक वेगळी ज्वारीही मिळते. इथे आपण घरची ज्वारी वापरलेली आहे. पाण्याला उकळी आल्यावर दोन मिनिटं ज्वारी पाण्यामध्ये उकळून देऊया. गॅस बंद करून पाच ते दहा मिनिटांसाठी झाकण ठेवूया. झाकण काढून घेऊया पाच ते दहा मिनिटांनंतर. एका चा-, चाळणीमध्ये पाणी नितळून घेऊया. इथे ज्वारी आपल्याला कोरडी करायची आहे. चाळणीतून पाणी नितळल्यानंतर एका कॉटनच्या कपड्यावर ज्वारी पसरून घेऊया. ज्वारी इथे छान आपल्याला कोरडी करायची आहे. आठ ते नऊ तास सुकवत ठेवायची आहे. उन्हामध्ये किंवा फॅन खाली सुकवायची नाही, त्यामुळे इथे मी रात्री ज्वारी सुकवायला ठेवलेली आहे. म्हणजे सकाळपर्यंत छान कोरडी झालेली असते. इथे छान ज्वारी कोरडी झालेली आहे. गॅसवर कढई गरम करायला ठेवूया. कढई छान गरम झाल्यानंतर मूठभर ज्वारी कढईमध्ये घालूया आणि एका कॉटनच्या कपड्याने ज्वारी हलवत राहूया. ही एक पारंपरिक पद्धत आहे. ज्वारी फुटायला लागल्यावर इथे आपण झाकण ठेवूया किंवा त्याच कॉटनच्या कपड्याने हलवत राहूया.
अशाच पद्धतीने सगळ्या लाह्या आपण फोडून घेऊया. फक्त लक्षात ठेवा, लाह्या फोडताना कंपल्सरी त्याच्यावर झाकण ठेवायचंच आहे, नाहीतर लाह्या अंगावर उडू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला लाह्या तयार करून घ्यायच्या आहेत. लाह्या तयार झालेल्या आहेत. काही ज्वारी फुटलेल्या नाही आहेत आणि त्या दाताखाली येऊ शकतात, यासाठी आपण इथे घोळून घेऊया. इथे छान आपल्या पारंपरिक पद्धतीने ज्वारीच्या लाह्या तयार झालेल्या आहेत.